हसूर शिरोळ मार्गावर माती वाहतुकीमुळे अपघात होण्याची शक्यता. हसूर तालुका शिरोळ या ठिकाणी बेकायदेशीर लाल मातीचे बेसुमार उत्खनन सुरू असून डंपरमध्ये ओव्हरलोड माती उत्खनन सुरू असल्याने हे डंपर भरधाव वेगाने जात असल्याने शिरोळ ते हसूर मार्गावर अपघात होण्याची शक्यता झाली आहे. याला महसूल विभागासह प्रादेशिक परिवहन विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे.
हसूर तालुका शिरोळ येथे बेकायदेशीर बेसुमार कृष्णा नदीलगत असणाऱ्या मळी शेतामध्ये मोठ्या प्रमाणात माती उत्खनन सुरू आहे. या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने मोठ्या डंपरमध्ये प्रमाणापेक्षा जास्त ओव्हरलोड माती भरण्यात येते. या ओव्हरलोड माती वाहतूक करत असलेले डंपर भरधाव वेगाने जात असून दुचाकी व चारचाकी वाहनांना या मार्गावरून प्रवास अत्यंत खडतर बनला आहे. डंपर चालक वेगवान डंपर चालवत असल्याने वाहनधारकांमधून भीतीचं वातावरण पसरले. यासाठी महसूल व प्रादेशिक परिवहन विभागाने तात्काळ ओव्हरलोड माती वाहतूक तसेच बेसुमार माती उत्खननांवर कारवाई करावी, अशी मागणी हसूर शिरटी मार्गावरील वाहनधारकांसह नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हसूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.